Aditya jewellers पहिला येथे ज्वेलर्स दुकान फोडून केली पाच लाख रुपयांच्या दागिन्याची चोरी. चोर अजूनही फरार, पोलिसांचा तपास सुरूच. चोरास लवकरात लवकर पकडून चोरीला गेलेले दागिने सोनार दुकानदाराला परत करण्याची भंडारा सराफा असोसिएशनकडून मागणी. भंडारा शहरालगत काही अंतरावर असलेल्या पहिला ह्या गावात नयन खरवडे यांची ज्वेलर्सची दुकान असून ह्या दुकानात ग्राहकांचे ऑर्डरनुसार दागिने बनवून दिले जाते. आदित्य ज्वेलर्सचे मालक नयन खरवडे यांची शुक्रवारला मुख्य रस्त्यालगत असलेल्या ज्वेलर्सचे दुकान दिवसभर सुरू होते. शुक्रवारला रात्री नयन यांनी आपली दुकान बंद करून नेहमीप्रमाणे आपल्या घरी गेले. मात्र सकाळी त्यांना त्यांचे दुकानात चोरी झाल्याची बातमी कळाली आणि लगेच नयन हे आपल्या दुकानात येऊन बघतात तर दुकानातून अडीच किलो चांदी, पंचवीस ग्राम सोने व दुकानात ठेवलेले आठ हजार रुपये दागिने चोरी गेल्याचे लक्षात येताच आणि एका सामान्य कुटुंबातील युवकाने सुरू केलेल्या व्यवसायात चोरी गेलेले पाच लाखाचे ऐव ऐवज कळताच ह्या तरुणावर आभाळ कोसळले. दुकानात चोरी झाल्याची बातमी परिसरात कळताच परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर ह्या ठिकाणी जमले होते. ही चोरी शुक्रवारच्या रात्री पहाटेच्या दरम्यान दुकानातील मुख्य शटरला तोडून चोर आतमध्ये घुसले व ड्रॉवरमध्ये असलेले तथा अन्य ठिकाणी असलेले अडीच किलो चांदी, पंचवीस ग्राम सोने व आठ हजार नगद घेऊन पसार झाले होते. नयन यांनी पहिला हद्दीतील अड्याळ पोलीस स्टेशनला चोरीची तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी येऊन पंचनामा केला. मात्र चोर पळून गेल्याने अजूनपर्यंत पोलिसांच्या हाती लागले नाहीत. वारंवार चोरीचे सराफा दुकानात घडणारे प्रकार व लुटमार ह्यामुळे सोनारांमध्ये आक्रोश निर्माण झाला असून ह्या चोरीची दखल भंडारा सराफा असोसिएशनने घेतली असून त्यांनी अड्याळ पोलीस स्टेशनसोबत संपर्क करून चोरास लवकरात लवकर पकडून चोरीला गेलेले ऐवज सोनार दुकानदाराला परत करण्याची मागणी केली. बातमी तयार करेपर्यंत चोर अजून पोलिसांच्या हाती लागले नसल्याने सोनारांमध्ये अतिशय रोषाचे वातावरण निर्माण झाले असल्याची माहिती प्राप्त झाली. दिवसेंदिवस सराफा दुकानात चोरीचे प्रमाण वाढल्याने पोलीस प्रशासनाने सोनारांना सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे.
बारा वाजता जायचं, बारा बारा साडेबारा वाजता.